ठाण्याच्या लौकिकात भर घालणारे उद्यान ठाणेकरांसाठी सुरू होत आहे सर्वात मोठा ग्रँड सेंट्रल पार्क. एका बाजूला उल्हास नदीचे खाडीपात्र आणि निसर्ग सौंदर्याने भरलेला संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्य याच्यामध्ये वसलेल्या ठाण्याच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारा तब्बल 2.5 एकरवरती पसरलेला भव्य ग्रँड सेंट्रल पार्क ठाणेकरांसाठी आता खुला होणार आहे. 3500पेक्षा विविध प्रकारची झाडे या सेंट्रल पार्कमध्ये असून वर्षाला 8,84,000 लाख पौंड ऑक्सिजन निर्मिती या पार्कमधील वनराईतून होणार असल्याने पर्यावरणाचा समतोल राखण्यास देखील सेंट्रल पार्क ठाण्यासाठी उपयोगी ठरेल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या संकल्पनेतून हरित व स्वच्छ ठाण्याची कल्पना मांडलेली आहे. याबरोबर मुलांना अंगणात सभोवताली झाडे रोपं लावून अंगणातील परसबाग देखील विकसित करण्याचे आवाहन केलेलं आहे. ठाणे हे मुख्यमंत्र्यांचे घर असल्याने या ठाण्यात ग्रँड सेंट्रल पार्क हे माननीय मुख्यमंत्र्यांचे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. ठाण्यात कोलशेत येथील कल्पतरू पार्क सिटीमध्ये 2.5 एकरवरती ग्रँड सेंट्रल पार्क साकारलं गेलं आहे. विविध प्रकारची 3500हून अधिक रोपे, फुलझाडे या पार्कमध्ये असून लहान मुलांपासून तरुण, ज्येष्ठ नागरिकांसाठी पार्कमध्ये फिरण्याची सोय आहे. काश्मीरचे मुघल गार्डन, चायनीज थीमने केलेले उद्यान, मोरक्कन संस्कृतीची ओळख करून देणारे मोरक्कन थीमचे उद्यान आणि जपानी पार्क येथील प्रमुख आकर्षण ठरेल यामध्ये शंका नाही. मुलांसाठी खेळायला भरपूर जागा, ज्येष्ठांना चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, देशातील सर्वात मोठा skating yard, lawn tennis, volleyball court देखील या पार्कमध्ये आहे. योगा, ध्यानधारणेसाठी देखील येथे स्वतंत्र सोय करण्यात आलेली आहे.
आणि थंड वातावरण आहे.
मी तेच म्हटलं साहेबांना, बाहेरच्या कंट्रीचे आणि इथल्या कंट्रीचे
मुफ्ती, अरे तो त्यांचा आहे ना, मुस्लिम लोकांचा जे ते अध्याय वगैरे वाचत नाही का, हा त्यांचा मेन आहे तो, त्याला काल अटक केले. टाकलंय बघ ना मी पूर्ण, तुला एक लिंक टाकू का पूर्ण?
चला रे, होणार मेंटेन साहेब.
साहेब, जरा बघा ना.
सर, सर, एकदा याच्यावर चढा ना.
त्याच्यावर चढायला लावू. चढायला सांगतो मग.
साहेब, बघा तर.
अरे, पाय ठेवून चढा ना, फोटो चांगला आहे. तुटणार नाही ते.
अहो साहेब, नाही तुटणार साहेब.
नाही तुटणार.